तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. कॉलेजमधून सरकारी दवाखान्यात जाणाऱ्या एका तरुणीची भर रस्त्यात दुचाकीवरून आलेल्या तरुणानं छेड काढली. ही घटना परभणीतील महात्मा फुले विद्यालयाच्या परिसरात शुक्रवारी घडली. तरुणी मैत्रिणीसोबत रुग्णालयात पायी जात होती आणि त्याच वेळेस तरुणानं भर रस्त्यात छेड काढून दुचाकीवरून पळ काढलाय. या प्रकरणी नानलपेठ ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांनी परळी तालुक्यातील धर्मापुरी इथून आरोपीचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलं. मोहम्मद असलम मोहम्मद सलीम असं या नराधमाचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस आता पुढील तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.